दोन हजार चोवीसमध्ये राजपातळीत गट ब संयुक्त मुख्य परीक्षा घेण्यात आली होती. यामध्ये दहिवडीतील स्वराज करिअर अकॅडमीची विद्यार्थिनी तसेच इंदापूरच्या लाखेवाडी गावची सुकन्या भाग्यश्री हरिदास बागल हिने दोनशे नऊ पैकी एकशे एकोणसत्तरावी रँक मिळवून राज्यात सहावा क्रमांक मिळवून यश संपादन केल्याने तिची विक्रीकर निरीक्षकपदी निवड करण्यात आली आहे. या निवडीनंतर स्वराज अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी जल्लोष व्यक्त केला. अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष सुनील काटकर, अनिल काटकर, किसन विरकर यांनी दहिवडी शहरातून तिची मिरवणूक काढली. वडील टेलर आणि आई शेतकरी असलेल्या भाग्यश्री बागलने घवघवीत यश संपादन केल्याने तिचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे.
पहिल्यांदा तर जेव्हा ही पोस्ट मला भेटली त्यामुळे खूप खूप आनंद आहे. याचं सगळं श्रेय माझ्या आई वडिलांना आणि माझ्या काका काकूंना जातं, ज्यांनी नेहमीच मला सपोर्ट केलेला आहे. या पदासाठी मी चार वर्ष तयारी केली आणि त्यानंतर जेव्हा मेन्स झाली माझी तेव्हा मी आत्ता एक तीन महिन्यापूर्वी स्वराज अकॅडमीमध्ये पाऊल ठेवलं होतं. सुरुवातीला मनात थोडीशी भीती होती की कसं होईल, काय होईल. खरं तर मी एस टी आयसाठीच टार्गेट केलं होतं, पण एस टी आयला होईल की नाही, कारण यावेळेस पेपर खूप सोपा होता. त्यामुळं त्या एक भीती होती की एस टी आयसाठी जर नाही झालं तर पी एस आयसाठी आपण रेडी राहावं, म्हणून फिजिकल करण्यासाठी मागच्या तीन महिन्यापूर्वीच मी इथं आले. आणि स्वराज अकॅडमीबद्दल सांगायचं झालं तर अगदी मला असं वाटलं की मी घरीच होते. सरांनी, दोन्ही सरांनी, अनिल सर आणि सुनील सरांनी दोघांनीही अतिशय सहकार्य केलं, अतिशय चांगलं मार्गदर्शन भेटलं. दुसरं एक गोष्ट होती की ती म्हणजे मुली मुलगी म्हणून मी इथं आले होते आणि एक सिक्युरिटीचा प्रश्न माझ्यासमोर होता की बाबा मी इथं सेफ असेल किंवा नसेल. पण इथं आल्यानंतर अगदी घरातल्यासारखं वाटलं. सर दोन्हीही मला वडिलांसारखे होते, दोन्ही मॅडम मला अगदी मॅडम आईसारख्या वाटल्या. त्यामुळे इथं असं घाबरण्यासारखं किंवा वेगळं असं काही कधीच वाटलं नाहीये. त्याबद्दल स्वराज अकॅडमीचे मी मनापासून अगदी आभार मानते आणि त्यांनी केलेल्या मार्गदर्शनाबद्दलही खूप खूप आभार. तसं पाहिलं तर शिक्षण माझं गावाकडेच झालं. एक गैरसमज असतो की चांगल्या घरातून शिकल्यावरती किंवा चांगल्या शाळेमधून शिकल्यानंतरच या पदापर्यंत पोहोचता येतं, पण तो गैरसमज खरंच चुकीचा आहे असं मला वाटतं.
आई वडील माझे शेतीच करतात, वडील कपडे शिवतात. लोकांनी बरेच टोमणे दिले होते की तुम्ही कशाला मुलीला शिकवताय म्हणून, लग्न करा वगैरे. जवळजवळ मला आठवते असं आठवीपासूनच मला लग्नासाठी स्थळ वगैरे येत होती, पण वडिलांनी प्रत्येकाशी लढून लढून मला इथपर्यंत आणलं. आणि आज मी जिथं इथं जी उभी आहे ती फक्त आणि फक्त आई वडिलांमुळे, त्यांच्या कष्टामुळे. नेहमी अभ्यास करताना मला असं नाही का एक असतं आपल्या घरातलं की वडिलांचं फाटलेलं बनियन आठवतं, त्यांचे तुटलेले चपला आठवत असतात, आईचे फाटलेलं पदर आठवत असतो. ह्या सगळ्या गोष्टी नेहमी समोर ठेवून मी अभ्यास केलेला आहे, त्यामुळेच इथपर्यंत पोहोचले. आणि एक अनुभव घेतलाय मी की जर तुम्ही आई वडिलांच्या सुखासाठी जर धडपडत असाल तर देव नेहमीच तुमच्या पाठीशी राहतो, कधीच तुम्हाला काहीच कमी पडू देत नाही. त्यामुळे नेहमी आई वडिलांसाठी झटा. आणि आता इथून पुढं सगळा संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातली माता माऊली सगळेच माझे आई वडील असतील, त्यांची सेवा करणं हाच माझा आता धर्म आहे. पहिली गोष्ट मी हे म्हणेन की अभ्यास म्हणजे फक्त पुस्तक वाचणं हे नसतंच. अभ्यास म्हणजे तुम्ही एखाद्या पोस्टसाठी टार्गेट करताय तर त्या पोस्टसाठी तुम्हाला आयोग किंवा जी पोस्ट जे कोणी तुमचे एक्झाम घेत आहे तर ती कंपनी तुम्हाला नेमके काय क्वेश्चन विचारते, म्हणजे तुमच्याकडून त्यांना काय अपेक्षित आहे हे तुम्ही पाहिलं पाहिजे आणि हे तुम्हाला समजतं तुमच्या क्वेश्चन पेपरमधून. तर अभ्यास करताना नेहमी पहिल्यांदा तुम्ही अगोदर क्वेश्चन पेपर घेतला पाहिजे, त्यानंतर मग त्या टॉपिकनुसार तुम्ही सब्जेक्टनुसार पुस्तकं चूज केले पाहिजेत आणि कमीत कमी पुस्तकं जास्तीत जास्त वेळा रिवाईज करून तुम्ही जास्तीत जास्त क्वेश्चन जेवढे सोडवाल तेवढे तुम्ही लवकरात लवकर यशापर्यंत पोहोचाल.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.